36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील बाभुळगाव नांगरे येथे रविवारी दुपारी येथील शेतकरी शिवाजी संपत सोनवणे, गट नंबर 55 यांच्या बैलाला विजेचा धक्का लागल्यामुळे तडफडून बैलाचा जागीच मृत्यू झालाय. तर दैव बलवत्तर म्हणून शेतकरी शिवाजी सोनवणे आणि त्यांचा दुसरा बैल या धक्क्यातून वाचलाय. नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये महसूलचे कर्मचारी नेमणुकीच्या जागी राहण्याची सक्ती असताना घटना घडल्यानंतर आणि अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असताना काल रविवार असल्यानं काही अधिकाऱ्यांचे मोबाईल बंद होते, तर काही अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहे. मात्र शासनाने त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान यावेळी शेतकरी कृती समितीचे इंजिनियर महेशभाई गुजर, नितीन कांजुने, बाभुळगाव ग्रामपंचायतचे राहुल थोरात, आदेश रैनेवले, पशुवैद्यकीय सहाय्यक शेलार दिनकर सोनवणे, विलास शेखनाथ सोनवणे, राजू जाधव, किशोर सोनवणे, सचिन सोनवणे, गोकुळ जाधव, सुनील गोरे, सचिन अंबादास चव्हाण, कचरू भानुदास जाधव, गणेश राऊत आदींची उपस्थिती होती. दरम्यान पशुवैद्यकीय अधिकारी शेलार यांनी पंचनामा केला असून त्यांनी पंचनामा करून पोस्टमार्टम केलं. नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये महसूलचे कर्मचारी नेमणुकीच्या जागी राहणे सक्तीचे असताना सदर घटना घडल्यानंतर बाभुळगावचे तलाठी यांच्याशी संपर्क साधला असता बाभुळगावच्या तलाठी हे हजर नव्हत्याच, परंतु सजा कोतवाल सुद्धा हजर नव्हता. तसेच डोणगाव पशुवैद्यकीय रुग्णालयातील पशुवैद्यकीय अधिकारी यांची बदली झाली असल्यामुळे नवीन पशुवैद्यकीय अधिकारी महाशिकरे हे रुजू झाले नसल्यामुळे डोणगाव मंडळामध्ये नैसर्गिक आपत्ती काळामध्ये अधिकारी नसतील तर येणाऱ्या काळामध्ये मोठा अनुचित प्रकार झाला असता तर जबाबदारी नेमकी कोणाची असा सवाल इंजिनियर महेशभाई गुजर यांनी उपस्थित केला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.